नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या विदर्भातील दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आठशे एकोणपन्नास कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आली असून त्यातील सहाशे बावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. मित्रांनो, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा आणि मित्रांनो गडचिरोली या दहा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना ही स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून आठशे एकोणपन्नास कोटी रुपये मंजूर झाले. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत सहाशे बावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर उरलेले एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू आहे, असे कृषी विभागाने सांगितले. मित्रांनो, विदर्भात बुलढाणा जिल्ह्यात सर्वाधिक विमा भरपाई मंजूर आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत तीनशे सोळा कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर आहे. त्यापैकी एकशे चौवेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर एकशे बहात्तर कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत एकावन्न कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर आहे. ही सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. आणि मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत सत्याहत्तर कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर आहे. त्यापैकी पंच्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर दोन कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. तर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तेहतीस कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर आहे. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत अकरा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर बावीस कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. आणि मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत एकशे त्रेपन्न कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर आहे. ही सर्व रक्कम जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत एकशे सोळा कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर आहे. तर तीस एप्रिलपर्यंत जवळपास सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बासष्ट कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर आहे. तीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व रक्कम जमा करण्यात आली. तर मित्रांनो, भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवळ चार लाख रुपये भरपाई आतापर्यंत मंजूर झाली. ही सर्व रक्कम थकीत आहे. आणि मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकोणचाळीस कोटी रुपये मंजूर आहेत. तीस एप्रिलपर्यंत ही सर्व रक्कम शेतकऱ्यांना वाटप करण्यात आली. आणि मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीन कोटी रुपये भरपाई मंजूर झाली. ही सर्व रक्कम तीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांना देण्यात आली. तर मित्रांनो, असे प्रकारे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा आणि मित्रांनो गडचिरोली या दहा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून आठशे एकोणपन्नास कोटी रुपये मंजूर झाले. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत सहाशे बावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर उरलेले एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.